नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. त्याला आज सुरुवात करूया. आजचा विषय आहे की दोन वर्षानंतर जे आपण LaserDripचा व्हिडिओ केला होता त्याला तुम्ही अतिशय म्हणजे स्वप्नातसुद्धा मिळणार नाही एवढा चांगला प्रतिसाद, जवळजवळ त्याचे टोटल सत्तर ते ऐंशी हजार व्ह्यू गेलेले आहेत. तसाच प्रतिसाद या व्हिडिओला सुद्धा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पहिलं आवाहन करतो की चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोचवा. तर पाणी वाचवण्यासाठी आपण काय केलं तर LaserDrip केलं होतं. मग LaserDrip आता दोन वर्ष झाली. मग मी सांगितलं स्वतः की बाबा करा, मी प्रयोग केलेला आहे, यशस्वी झालेला आहे, तुम्हीसुद्धा करू शकताय. पण पुढं काय, दोन वर्षानंतर त्याचा अनुभव आपण सांगितला पाहिजे. शेतकऱ्यांना फसवणे आपलं काम नाही, तर शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ करत आहे. आता ऊस आहे बघाल तुम्ही, आणि ऊसात आता पाऊस होता चार पाच महिने, आज थोडं पाणी चालू केलेलं आहे आणि ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं आज आलेलो आहे. तर LaserDrip दोन वर्षानंतर काय अवस्थेत आहे किंवा दोन अडीच वर्ष झाली आता, तर ते काय अवस्थेत आहे मी तुम्हाला दाखवतो आणि नंतर मी तुम्हाला त्यातले फायदे आणि तोटे दोन्ही सांगतो. आता हे जर बघितलं तुम्ही तर इथं वल झालेलं दिसते. आत्ता एक दहा मिनटं झालं चालू केले आणि तुम्ही पाणी उडलेलं ते बघत असाल. आता आज जरी कुठंही गेले तुम्ही, आज जरी गेला, हे बघा सुस्थितीत चांगल्या प्रकारे चालू आहे. कुठेही बघितलं तुम्ही तर हे बघा पाणी चांगल्या प्रकारे पडते. हे बघा, हे बघा, हे आता हे तोटे द्यायचे ते मी तुम्हाला सांगतो नंतर. आता सगळीकडे चालू आहे. आता कुठंतरी आपली पाईप निघलेली आहे बघा इकडं, तर हे एवढं लक्ष ठेवायला लागते. आता हे बघा पाणी चालूच आहे. आता इथं मित्रांनो एक पाईप चालू राहिलेली आहे, ही चावी फक्त बंद करायची आहे, माझ्या नजर चुकीन झालेला आहे त्यामुळं. आता हे प्रेशर बघा, हे बघा इकडं वाढलेलं आहे. तर आता तुम्ही इकडं बघू शकताय पाणी जवळजवळ ऊसाच्या एक पाच सहा फूट उंचीपर्यंत जाते आणि जसं जसं तुम्ही खालच्या भागात जाल तर पाणी काय होतंय थोडं कमी कमी होत जाते, कारण लांबी आपली एक जवळजवळ साडेचारशे फूट आहे, तर तिथंपर्यंत पाणी पोचताना ते एक फूट उंचीवर येते. तर ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत दाखवले, फक्त आता तुम्हाला याचे फायदे आणि तोटे थोडक्यात सांगतो, मग तुम्हीच ठरवायचं की हे बसवायचं का नाही. आता माझी जर अवस्था बघितली असेल तुम्ही ठिबकची तर चांगल्या प्रकारे आहे, म्हणजे मी काय म्हणतोय नव्वद टक्के हे ठिबक जे आहे हे चांगल्या अवस्थेत आहे आणि चांगले काम करते. आता ह्याचा तोटा सांगतो तुम्हाला मित्रांनो. तर याच्यात काय होतंय, आता काय ठिकाण बघितलं असेल तुम्ही तर पाणी जास्त पडते, का पडते तर वन्य प्राणी जास्त आहे मित्रांनो. आणि पाईप थोडी बाकीच्या तुलनेत थोडी थिकनेस याचा कमी असल्यामुळे, जाडी कमी असल्यामुळे कोल्हा वगैरे असं चावतात, पाण्याच्या जर तहान लागली तर चावा घेतात त्याचा. त्यामुळे काय होते, पाईप ऊसामध्ये कुठं कट झाली असेल हे सांगू शकत नाही. त्यामुळे काय करायला लागते की आपण त्या साईडला जाऊन बघायला लागेल की किती पाणी सऱ्यांना पाणी येत आहे. समजा आता माझी एखादी सरी इथं बंद पडल्या, काय ठीक नाही, इकडच्या बाजूनं आणि ह्या सरीनं पाणी जाते, मधली सरी बंद पडली तरी काय अडचण नाही, कारण दोन्ही बाजूनं वल झाली तर ऑटोमॅटिक त्या सरीला पाणी मिळते. त्यामुळे एखादा जर सरी बंद पडली किंवा कुठेतरी वीस तीस ह्याच्यात एखाद दोन बंद पडल्या तर ठीक आहे. आता आपण काय करणार आहोत, तर पुढच्या वर्षी हे बदलणार आहोत का, तर एक अडचणीने एक खोडवा घेतला की हे बदलून टाकायचं. कारण दुसरा तोटा हा आहे की आपण फिल्टर वापरत नसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी चेकअप होतंय. काय होतंय, चेकअप होतंय. कशामुळे, तर त्या होलावर क्षार साठायला चालू होतात, मग ते निघत नाहीत. ते चेकअप होऊ नये म्हणून काय करायचं हे मी तुम्हाला सांगतो. तर त्याला एक दोन चार महिन्याला ॲसिड सोडलं पाहिजे तुम्ही. कुठलं, तर जे ऊसामध्ये चालतं सल्फ्युरिक ॲसिड वगैरे ते सोडा. फॉस्फेरिक ॲसिड मला वाटते, सल्फ्युरिक चालत नाही बहुतेक, फॉस्फेरिक ॲसिड असेल ते चालतं. तर ते सोडा, ते तीन ते चार महिन्याला सोडा. तोट्या एक महिन्याला दरवेळी काढल्या पाहिजेत शेवटच्या टोकाच्या, तर तुमचं ठिबक अजिबात चेकअप होणार नाही, शुद्ध स्थितीत राहील. आता माझं काय करणार दुर्लक्ष झालं, त्यामुळे काय झाले आधीमध्ये बरेच होलं चेकअप झालेत. ज्यावेळी तुम्ही काढताय त्यावेळी मी ॲसिडमध्ये पाईपा धुवून घ्या, पाईपा लांबत वगैरे काय नाही. तर याच्यामुळे माझं चेकअप झाले, चेकअप होत नाही, नाहीतर मला अजून दोन वर्ष हे चाललं असतं. आता मी काय करणार आहे, जेवढ्या पाईपा चांगल्या आहेत, स सुस्थितीत आहेत तेवढ्या मी ठेवणार आहे, आणि बाकी आधीमध्ये एक चार पाच पाईपा राहतील त्या एक दोन बंडल आणून जोडणार आहे, जेणेकरून आपला खर्च सुद्धा कमी होईल. अजून एखादा सीझन जर निघाला तरी आपल्या पिकाच्या दृष्टीनं ते लाभाचंच आहे. तर अशा पद्धतीने हे तोटे आहेत. आता फायदे काय आहेत ते तुम्हाला मी सांगितलेले आहेत, पुन्हा एकदा सांगतो. शेतकऱ्यांच्या बरेच फोन येत होते की कसं आहे या किती गुंठ्याला किती चालतंय, हे मी तुला तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलंय, ते काय परत परत सांगणार नाही, तो व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही, टॉप लिस्टमध्ये आपला तो. तर आता तुम्हाला एक नंबर दिसतंय बघा, जरा ऊन पड पाणी हे बघा, तुम्हाला पाणी जर बघितलं तर तुम्हाला हे उडलेलं दिसून येईल. आणि वल बघा मित्रांनो, वली चांगल्या प्रकारे होत्या. आता इकडे बघा पाणी उडलेलं दिसतंय तुम्हाला. तर अशा पद्धतीने मित्रांनो काय करायचं आहे की हे नियोजन करा तुम्ही, म्हणजे प्रॉफिटेबल आहे, कमी खर्चात चांगलं आपलं क्षेत्र भिजतंय. आणि याचा फायदा काय आहे तर उत्पन्न वाढतंय, कमी वेळेत चांगली वल होत्या. तिसरी गोष्ट म्हणजे पाणी कमी लागते. चौथी गोष्टमध्ये फिल्टर नसला तरी चालतोय, नदीच्या ह्या पाण्याला आपलं चालू शकते, काय अडचण नाही. फक्त तोट्या तुम्हाला पंधरा दिवसाला काढाव्या लागतील. आता विहिरीचं पाणी त्यामुळे आमचा जरी फिल्टर नसला तरी थोडं स्वच्छ असते, त्यामुळे घाण जास्त येत नाही. पंधरा वीस दिवसाला जरी आपल्या तोट्या काढल्या तरी ते घाण निघून जाते. आणि चौथी गोष्ट काय आहे की पाणी वर उडत असल्यामुळे काय होते, पीक निरोगी राहते. जर तुमचा माळवा असेल तर ते भिजूनच निघते, त्यामुळे कीड पडण्याचा काही विषय येत नाही. आणि जमीन पूर्ण पाऊस पडल्यासारखी भिजते, त्यामुळे काय होते पिकाची वाढ ही म्हणजे चांगली होत्या. आणि पाचवी गोष्ट ही आहे की जास्त टेम्परेचर, आता टेम्परेचर जास्त आहे, पण काय होतंय पाणी ज्यावेळी आपलं वर उडतंय त्यामुळे जे ऊसामधलं सराउंडिंग टेम्परेचर आहे ते खाली येतंय. काय होतंय खाली येतंय, म्हणजे आता बाहेर जरी पंचवीस डिग्री सेल्सिअस असलं तर आत एक ते दोन डिग्रीचा नक्कीच फरक पडतो. तेवीस डिग्रीपर्यंत जाणार किंवा बावीसपर्यंत जाणार, ते वातावरणात राहील. स साडे ते साडेतीस जरी उन्हाळ्यात गेलं तरी हिथं टेम्परेचर हे तीसपर्यंत येऊन टेकणार. त्यामुळे काय होतंय जास्त उन्हाचा ताण पिकाऊ पडत नाही आणि त्यामुळे नक्कीच आपला फायदा होतो. हे पाच फायदे घ्यायचे असतील तर हे जोडा. मी काय कुठली कंपनी सांगणार नाही, सजेस्ट करणार नाही. तुम्हाला जे अवेलेबल असेल, चांगले असेल, तुम्हाला क्वालिटी, जरा पैसे जास्त जाऊ दे पण क्वालिटी ज्याची चांगली आहे ते सोडा. मी जैनचं ड्रिपटेक नावाचं ठिबक केलं होतं, तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगतोय. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा बघा, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग ठरवा जोडायचा आहे का नाही. मी आता हे काय वरच्या पिकाला पाणी चालू आहे एक एकर, मग हॉल तुम्हाला दाखवायचा म्हणून चालू केला आहे. परवा मी पाणी पाजून घेतलेलं आहे, आता पाण्याची गरज नाही, मी जाऊन बंद करणार आहे पाण्याचा वापसा अजून. तर आता अशा पद्धतीने हे आपलं खोडवा आहे मित्रांनो, हे खोडवा आहे तरी पण बघितलं तुम्ही तर वीस पंधरा ते वीस कांड्यापर्यंत आपलं हे खोडवं गेलेलं आहे. तर मित्रांनो हा दोन ते अडीच वर्षानंतरचा माझा अनुभव आहे. तुम्हाला काही शंका असतील तर माझा नंबर आहे, त्याच्यावर कॉल करा. मला तोटा सांगायचा आहे तर हे बघा, हे बघा, हे दाखवायचं होतं की असं चावा घेतल्यामुळे काय होतंय, बऱ्याच ठिकाणी लिकेज लिकेज होते. हे लक्ष द्यायचं नाही तर काय करायचं, जॉईनर टाकायचा. काय करायचं मित्रांनो, जॉईनर टाकायचा. आता इथं बघा पूर्ण पाईपच कट करून टाकलेली आहे माझी. आता हे बघा इथं बघितलं तुम्ही, हे बघा आता ही चावी बंद करतो. ही पाईप तोडल्यामुळे इथं काय करणार आहे, जॉईनर टाकावं लागणार आहे, तर हे बंद करतो. तर हे बघा सद्यस्थितीत चालू आहे, बाकीचं काय नाही. एक चार ते चार ते पाच पाईपा कट केलेल्या आहेत, त्यामुळं हे वापरण्यासाठी. आणि जिथं जर वन्य प्राणी नसतील तर तुमचं सद्यस्थितीत राहणार, त्याला काही अडचण नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लेझर ड्रिपबद्दल तुमचा काय अनुभव आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे त्यावर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करू. तोपर्यंत थांबतो. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. तोपर्यंत थांबूया, धन्यवाद.